नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला रिडेवलप होणाऱ्या बिल्डिंग दाखवतो आहे. इथं समोर एक बिल्डिंग आहे आणि तिकडं पण लांब पण तुम्हाला दिसत असेल ना, बिल्डिंग्स तयार होतात ते. तुम्हाला स्टेशनजवळ बिल्डिंग पाहिजे असेल ना, तर आता भरपूर ह्या एरियामध्ये बदलापूरला वेस्टला जा का ईस्टला जा, भरपूर बिल्डिंग्स डेव्हलप होतात आहेत, खूप चांगल्या चांगल्या. जर तुम्हाला एकदम नवीन घ्यायची असेल तर स्टेशनपासून खूप लांब भेटेल आणि ते जवळ पाहिजे असेल तर भरपूर आहे. ईस्टला वेस्टला कुठेही जा, तुम्ही कुठेही जाल तुम्हाला रिडेवलप होणाऱ्या बिल्डिंग दिसतील. आता 25 वर्ष झाले बदलापूरला, तर आता कसं आहे, भरपूर बिल्डिंग रिडेवलप होणार, म्हणजे जे जुन्या होत्या ना, तर तुम्हाला flat पाहिजे असेल स्टेशनजवळ किंवा स्टेशनपासून थोड्या अंतरावर, तर आता बिल्डिंग्ज आहेत. तर मित्रांनो, कसं आहे माहिती का, तुम्ही जर 2000च्या आधी आला असाल बदलापूरला तर तुम्हाला एकदम बदलापूर खाली दिसलं असेल. जर तुम्ही 2000च्या आधी कधी आला असेल बदलापूरला तेव्हा एकदम खाली होतं, एखादी रिक्षा जात होती, रस्ते मोकळे होते. पण आता कसं मार्केट खूप वाढलेलं आहे आणि त्यामुळं ईस्टला आणि वेस्टला भरपूर म्हणजे development झालेली आहे. असं कुठलीच जागा राहिली नाही तिथं नवीन बिल्डिंग होणार आहे. सगळ्यात जुन्या झालेल्या बिल्डिंग आहेत ज्या 30-30 35 वर्षापूर्वीच्या आहेत त्याच रिडेव्हलप होतात. काही नवीन बिल्डिंग पण रिडेव्हलप होतात, काही काही 25 वर्षात पण redevelopment करायला लागलेले. तर अशा बिल्डिंगमध्ये तुम्हाला रूम पाहिजे असेल, flat पाहिजे असेल, 2 BHK 3 BHK, काही प्राईज असेल तर मी तुम्हाला स्क्रीनवर देईल किंवा इथं खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईल, कारण मी तिथं विचारलं नाही, पण एकंदर सांगतो मी तुम्हाला. तुम्ही त्या ऑफिस खाली ऑफिस असतं प्रत्येक जिथं development होतं तिथं जाऊन विचारा. आज मी बघत होतो कारण की माझ्या भावाची पण साऊथ मुंबईमध्ये बिल्डिंग डेव्हलप होणार आहे 1-2 वर्षामध्ये, पुण्याचं पण घर आमचं रिडेव्हलप होणार. तर मी असंच माहिती काढत होतो, बघू बाबा काय माहिती आहे नेटवर बघूया. तर असं करता म्हटलं तुमच्याबरोबर माहिती शेअर करतो. तर तुम्हाला जर नवीन flat घ्यायचा असेल बदलापूर अंबरनाथला तर तुम्ही घेऊ शकता. अंबरनाथला वेस्टला डेव्हलप होते, म्हणजे अंबरनाथला आता भेटू शकतो, म्हणजे स्टेशनच्या जवळ, थोडं जवळपास म्हणजे 10-15 मिनटावर. पण बदलापूरला स्टेशनच्या लांब तुम्हाला flat पाहिजे असेल तर. तर अंबरनाथची वेगळी गोष्ट आहे आणि इथली गोष्ट आहे. अंबरनाथला जवळ मिळेल, पण बदलापूरला पाहिजे असेल तर लांबच मिळेल. आणि जर तुम्हाला नवीन पाहिजे असेल तर रिडेव्हलप जिथं होते ना तिथं flat घेऊ शकता तुम्ही. तर तुम्ही बघा, तुम्ही फिरा बदलापूर पूर्ण, अंबरनाथ बदलापूर. सध्या मी अंबरनाथ बदलापूरचं सांगतो आहे. विठ्ठलवाडीला जाणार होतो. तुम्हाला विठ्ठलवाडीची माहिती पाहिजे असेल तर सांगा, कमेंटमध्ये करा, मी नक्कीच विठ्ठलवाडीला जाईन आणि बघेन, कारण विठ्ठलवाडीला मी गेलेलो नाही कधी. तर ही माहिती वाचत होतं, तर मी तुम्हाला थोडं वाचून दाखवतो.
इथं समोर आहे, त्यामुळे इथे इकडं बघेन, इकडं बघणार नाही. रिडेव्हलप होणाऱ्या सोसायटी flat खरेदी करताना खूप सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. मुंबईसारख्या शहरात हे सामान्य आहे, पण कायद्याने आणि आर्थिकदृष्ट्या जोखीम असू शकते. खाली मुख्य गोष्टीची यादी आहे, त्या तुम्ही लक्षात घ्या. ही माहिती सामान्य मार्गदर्शनासाठी आहे. व्यावसायिक कायदेविषयक सल्लागाराची मदत घ्या. सोसायटीची मालकी हक्काची कागदपत्रे, title deed, OC, occupancy certificate, CC, completion certificate आणि redevelopment कराराची कॉपी तपासा. अपूर्ण कागदपत्रे असल्यास समस्या उद्भवू शकतात. हा तिसरा पॉईंट, सॉरी, दुसरा पॉईंट, अलॉटमेंट लेटर आणि बुकिंग ॲग्रीमेंट मिळवा, ज्यात flat चे क्षेत्रफळ, किंमत आणि हस्तांतराचे तपशील असतील. म्हणजे हे दाखवलं, हे पहिला मुद्दा दिला, कायदेशीर कागदपत्राची तपासणी कशी करायची. सेकंड, डेव्हलपरची विश्वासार्हता जाणून घ्या. डेव्हलपरकडे redevelopment चे पूर्व अनुभव असलेला निवडा. म्हणजे ज्यांना रिडेव्हलप करायची असेल आपली बिल्डिंग त्यांच्यासाठी हे. त्यांच्या मागील प्रोजेक्टची यशस्वी पूर्णता आणि ग्राहकांच्या प्रतिक्रिया तपासा, ते तर आहेच. BMC आणि MHADA सारख्या प्राधिकरणाकडून आवश्यक परवानग्या, क्लिअरन्स मिळालेल्या आहेत का हे पहा. परवानगीशिवाय प्रोजेक्ट थांबू शकतो. redevelopment कराराची तपासणी. नवीन flat चे क्षेत्रफळ, carpet area, IRF real floor आणि अतिरिक्त सुविधा जसे पार्किंग, क्लब हाऊस याबाबत स्पष्टता असावी. जुना flat जितका मोठा, नवीनही तितकाच किंवा जास्त असावा. विलंब झाल्यास भरपाई, कॉम्पन्सेशन कशी मिळेल हे करारात नमूद असावे. उदाहरणार्थ भाडे आणि वैकल्पिक निवासाची तरतूद. बघितलं, हे थर्ड पॉईंट आहे इथं, redevelopment कराराची तपासणी कशी करायची. आता चौथा पॉईंट, आर्थिक पैलू. पेमेंट प्लॅन समजून घ्या. किती रक्कम आगाऊ, किती टप्प्यात आणि stamp duty, registration fee यांचा अंदाज लावा. redevelopment प्रोजेक्टमध्ये कर्ज मिळवणे कठीण असू शकते, म्हणून बँकेचा सल्ला घ्या. सोसायटीच्या 70% सदस्यांची संमती असली तर अल्पमत सदस्यांच्या हक्काचा विचार करा. भविष्यात वाद होऊ नयेत. म्हणजे ज्यांना रिडेव्हलप करायची असेल आपली बिल्डिंग त्यांच्यासाठी. पाचवा पॉईंट, प्रोजेक्टची वेळ आणि जोखीम.
redevelopment ची अपेक्षित वेळ, टाईमलाईन जाणून घ्या. मुंबईत अनेक प्रोजेक्ट्स वर्षानुवर्षे थांबवतात, म्हणून विलंबासाठी तयारी करा. म्हणजे भरपूर बिल्डिंग्स रिडेव्हलपला गेल्यानंतर ते थांबतात. मी बघितलेलं आहे भरपूर, थोडं लांब होतं काय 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 वेळेस काही प्रॉब्लेम्समुळं. पर्यावरणीय आणि बांधकाम नियमांचे पालन होत आहे का हे तपासा. FAR, floor area ratio वाढल्यास अतिरिक्त फ्लॅट्स मिळू शकतात, पण ते सोसायटीला फायदेशीर आहे का हे जाणून घ्या. प्रोजेक्टची वेळ आणि जोखीममध्ये हा पाचवा पॉईंट आहे. इतर महत्त्वाच्या गोष्टी, सोसायटीचे सध्याचे सदस्य आणि त्यांचे मत जाणून घ्या. बहुसंख्य सदस्यांचा पाठिंबा असल्यास प्रोजेक्ट यशस्वी होण्याची शक्यता जास्त. flat खरेदीनंतर रजिस्ट्रेशन करा आणि सोसायटीच्या रेकॉर्डमध्ये नाव जोडा. वॅकन्सी करताना सर्व कागदपत्रे जपून ठेवा. हे सर्व तपासासाठी वकील आणि real estate एक्सपर्टची मदत घ्या. redevelopment हे फायदेशीर असू शकते, पण चुकीच्या निर्णयामुळे नुकसान होऊ शकते. अधिक तपशीलसाठी स्थानिक प्राधिकरणाशी संपर्क साधा. ही माहिती दिलेली आहे. मी असंच इंटरनेटवर सर्च केलं आणि तुम्हाला फक्त वाचून दाखवलं. तर तुम्हाला जर पाहिजे असेल जवळपास अंबरनाथला, बदलापूरला, तर भरपूर बिल्डिंग रिडेव्हलप होतात आहे. बिंदास कुठेही जा, तुम्हाला पाहिजे त्या एरियामध्ये बिल्डिंग रिडेव्हलप होताना दिसते. तिथं ऑफिस असतं, तिथे विचारा, भरपूर बिल्डिंग आहे. अंबरनाथला वेस्टला जर तुम्ही जाल, ईस्टला पण जाल ना, तर भरपूर नवीन बिल्डिंग होतात आहे. तर तिथं redevelopment मध्ये घेण्याची गरज नाही. रिक्षाने 15 मिनिटाच्या अंतरावर मिळेल तुम्हाला नवीन बिल्डिंग अंबरनाथला. बी केबिन एरिया ना, त्याच्या पुढं भरपूर बिल्डिंग्स अजूनसुद्धा होतं आहे, तर तिकडं तुम्ही जाऊ शकता. आणि अंबरनाथ वेस्टला पण आता development होते भरपूर प्रमाणात, तर तिकडेही बघू शकता तुम्ही. बदलापूरला तुम्हाला मग जो चिकोळीचा व्हिडिओ काढला होता तिकडे तुम्हाला नवीन बिल्डिंग होतील, किंवा मग बदलापूरला थोडंसं स्टेशनच्या लांब, म्हणजे भरपूर एक 20-25 मिनटावर रिक्षाने बोलता, रिक्षाने 20-25 मिनटावर भरपूर बिल्डिंग्स आहेत, बनतात ते तिकडं तुम्ही घेऊ शकता. भरपूर जणांना चिकोळीमध्ये पण इंटरेस्ट आहे, तर तिकडं पण तुम्ही जाऊ शकता. तर बघा, जसं तुम्हाला घ्यायचं असेल, मला एवढीच माहिती द्यायची, कारण मी स्वतः ह्याची माहिती काढत होतो. म्हणजे माझ्या भावाची बिल्डिंग मुंबईमध्ये रिडेव्हलप होते, आमचं कदाचित पुण्याचं घर पण रिडेव्हलप होणार आहे आणि बघू, त्यामुळे मला माहिती पाहिजे होती, तर मी तुमच्याबरोबर शेअर केली. ओके, तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की सांगा. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो, तोपर्यंत tata, bye bye, thanks for watching.